लवकर घरी या म्हटलं तर तो फोनवरच ओरडायला लागला. मी येईपर्यंत जागी राहा आणि मी आल्यावर गरमागरम चपात्या कर, मी गार जेवण खाणार नाही, असे प्रदीप फोनवरच मोठ्याने ओरडत म्हणाला. पण तुम्हाला वेळाचं भान सुद्धा ठेवायला हवं. यावेळी तुम्ही घराच्या बाहेर कोणतं महत्वाचं काम करत नाही आहात, तर तुम्ही मित्रांबरोबर मजा करत आहात. मी अजून थोडा वेळ तुमची वाट पाहीन, नाहीतर मी झोपून जाईन, असे संगीता स्पष्टच म्हणाली. रात्री बरोबर 1 वाजता प्रदीप घरी आला. फ्लॅट होता त्यामुळे भीतीचं कारण नव्हतं. 24 तास वॉचमॅन होते, त्यामुळे संगीताने मेन डोर आतून लॉक केलं नव्हतं. प्रदीप दरवाजा उघडून आतमध्ये आला. डायनिंग टेबलवर झाकून ठेवलेलं जेवणाचं ताट पाहून जोरात ओरडला, संगीता, उचल हे जेवण आणि परत गरम करून घेऊन ये. त्याच्या आवाजाने संगीताला जाग आली नाही, पण प्रदीपची आई मात्र तिच्या रूममधून बाहेर येऊन म्हणाली, सुनबाई केव्हाच झोपली आहे, इकडे आण ताट, मी जेवण गरम करून घेऊन येते. सुनबाईला तर तुझी काळजीच नाही. नवऱ्याने काही खाऊ दे किंवा नको खाऊ दे, पण ही महाराणी खाऊन पिऊन मस्त आरामात झोपली आहे. आता मलाच या वयात माझ्या मुलाची काळजी घ्यावी लागणार. प्रदीपची आई संध्याताई आपल्या मुलाला समजवण्याऐवजी त्याला अजून भडकवत होत्या. प्रदीप रागाने लाल झाला आणि संगीताजवळ गेला. झोपलेल्या संगीताचा हात ओढून तिला उठवलं आणि एक जोरात कानशिलात तिच्या गालावर मारली आणि म्हणाला, मी तुला सांगितलं होतं ना माझी वाट पाहायला, मग तू का झोपलीस? तू नवऱ्यासाठी गरम जेवण सुद्धा बनवू शकत नाहीस का? हेच संस्कार दिले आहेत का तुझ्या आई वडिलांनी? जा, आत्ताच्या आत्ता जेवण गरम करून आण. रात्री 12:30 वाजेपर्यंत मी तुमची वाट पाहत होते. त्यानंतर मी गरम चपात्या बनवून ठेवल्या होत्या. आज कामवाली बाई पण आली नव्हती. मुलांच्या परीक्षा चालू आहेत, त्यांचा अभ्यास पण घ्यावा लागतो, त्यामुळे मी आज खूपच थकली होती. जर तुम्ही यावेळी बाहेरून कष्ट करून आला असता तर मीही तुमची वाट बघत थांबले असते, पण तुम्ही तर मित्रांबरोबर ड्रिंक करून स्टार्टरच्या नावाखाली भरपूर काही खाल्लं असेल, मग सगळं जेवण करूनच यायचं होतं ना. उगाच रात्री 1 वाजता तमाशा करण्यात काय अर्थ आहे? रोज रोज तुमची वाट पाहून मी थकून जाते. माझ्या तब्येतीवर पण त्याचा फरक पडू लागला आहे, संगीता म्हणाली. मग परत प्रदीपने संगीताच्या गालावर एक जोरात कानशिलात मारली आणि म्हणाला, तुला समजत नाही का मी काय म्हणत आहे? परत एकदा जेवण गरम करून वाढ आणि चपात्या गरम बनव, नाहीतर तुझ्या भावाला फोन लावेन. संगीताच्या डोळ्यातून आता पाणी वाहू लागलं. तेव्हा संध्याताई म्हणाल्या, सुनबाई, तुझं रडगाणं झालं असेल तर पटापट माझ्या मुलाला जेवायला वाढ. बिचारा दिवसभर बाहेर काम करून थकून घरी येतो. तुझं आणि तुझ्या मुलांचं पोट भरतो आणि त्या बदल्यात तुझी किटकिट ऐकून वैतागून त्याने तुझ्यावर हात उचलला, त्यात एवढं रडण्यासारखं काय आहे?
एवढ्यात संगीताची छोटी नणंद साक्षी रूममधून बाहेर आली आणि म्हणाली, काय वहिनी, काय हा तुमचा रोजचाच तमाशा असतो? आरामात झोपायलाही मिळत नाही या घरामध्ये. आता पटकन किचनमध्ये जाऊन 2 मिनिटात जेवण वाढा, नाहीतर परत एकदा दादा तुमची चांगलीच धुलाई करेल. संगीता डोळ्यातलं पाणी पुसत डायनिंग टेबलवर ठेवलेलं ताट घेऊन किचनमध्ये गेली. चपातीसाठी परत कणिक मळली. गॅसवर भाजी गरम करायला ठेवली. बाळा, लवकर घरी येत जा ना, आणि घरी येताच सुनबाईला 2 वेळा कानाखाली वाजवलीस. अरे एकाच दिवसात सगळी कसर पूर्ण करणार आहेस का? जर सुनबाई सगळं सोडून तिच्या माहेरी निघून गेली तर? तुझ्या बहिणीचं अजून लग्न व्हायचं आहे. अशा गोष्टी वाऱ्यासारख्या पसरतात, संध्याताई म्हणाल्या. ज्यांनी पहिल्यांदा आग लावली त्याच आता आग विझवण्याचा प्रयत्न करत होत्या. तेव्हा प्रदीप म्हणाला, कुठे जाणार नाही ही, बाप तर राहिला नाही, माहेरी सावत्र आई आणि सावत्र भाऊ आहे. त्याने पण आपल्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न केलं आहे, त्यामुळे हिला तर सगळं आयुष्य इथेच घालवावं लागणार आहे. लग्न झालं तेव्हा तूच म्हणाली होतीस की बायकोवर दबाव ठेव, नाहीतर ती डोक्यावर बसेल. या अगोदर पण तिच्यावर कितीतरी वेळा हात उचलला आहे. तेव्हा संध्याताई म्हणाल्या, तू जर तिला असाच मारत राहिलास आणि तिला जर दुखापत झाली तर घरातलं काम कोण करणार? मला तर आता घरातली कामं होत नाही. जेव्हापासून हिची वहिनी आली आहे तेव्हापासून आठवड्यातून 1-2 वेळा तिच्या माहेरून फोन येतो. बोलता बोलता सुनबाईने एकाचे 2 करून सांगितले तर. एवढ्यात संगीता गरम जेवण घेऊन आली. प्रदीपने एक घास खाल्ला आणि ताट उचलून जमिनीवर फेकून दिलं. किती तेलकट भाजी बनवली आहेस, मीठ पण खूप जास्त घातलं आहेस. 9 वर्ष झाले लग्नाला, पण अजूनही तुला जेवण बनवता येत नाही. एवढं म्हणून प्रदीप रूममध्ये निघून गेला. जर पोटामध्ये जागाच नसेल तर भरलेलं ताट पण कसं आकर्षित होईल? नेहमीप्रमाणे संगीता साफसफाई करून लागली. सासूबाई आणि ननंदबाई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. प्रदीप नेहमी संगीता बरोबर असा व्यवहार करत होता. संगीता आणि प्रदीपच्या लग्नाला 9 वर्ष झाले होते. त्यांना एक 8 वर्षाचा मुलगा आणि 5 वर्षाच्या मुलीचे आईबाबा होण्याचे सौभाग्य प्राप्त झाले होते. प्रदीपच्या वडिलांचा स्वर्गवास झाला होता. त्याच्यावर त्याची आई आणि 2 छोट्या बहिणींची जबाबदारी होती. एका बहिणीचं लग्न त्याने 3 वर्षापूर्वीच केलं होतं. आता छोटी बहीण साक्षी लग्नाची झाली होती. संगीता जेव्हा 4 वर्षाची होती तेव्हा तिच्या आईचा एक गंभीर आजारामुळे मृत्यू झाला होता. तेव्हा तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं. सावत्र आई संगीता बरोबर सामान्य व्यवहार करत होती, पण मुलगा झाल्यानंतर ती मुलावर लक्ष देऊ लागली. ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर संगीतासाठी प्रदीपचं स्थळ आलं होतं. संगीताच्या वडिलांनी प्रदीपबद्दल जास्त चौकशी केली नव्हती. फक्त त्याच्याजवळ स्वतःचं घर आणि चांगली नोकरी होती. संगीताच्या वडिलांसाठी एवढंच भरपूर होतं.
प्रदीप आणि संगीताच्या लग्नानंतर संध्याताईंनी विचार केला, सुनबाई आल्यानंतर त्यांचं महत्त्व घरात आणि मुलाच्या जीवनात कमी होईल, म्हणून त्या आपल्या मुलाला नेहमी बायकोवर दबाव ठेवण्यासाठी सांगत होत्या. त्या म्हणत होत्या, बायकोला जास्त महत्त्व देऊ नकोस, नाहीतर ती डोक्यावर बसेल. संध्याताई मुलाला आणि सुनेला एकत्र वेळ घालू देत नव्हत्या. सुनेला घरातल्या कामात बिझी ठेवत होत्या, म्हणजे नवरा बायको एकत्र येणार नाहीत. प्रदीप लग्नानंतरही आपल्या मित्रांबरोबरच जास्त वेळ खाण्यापिण्यात घालवत होता. रोज रात्री उशिरा घरी येत असे. संध्याताई मुलाला समजवण्याऐवजी मुलाला सुनेविरुद्ध भडकवत होत्या. संगीता घरातील मोलकरीण बनून राहिली होती. खरंच म्हणतात ना, पुरुष जर हलक्या कानाचा असेल तर कधीच त्याचा संसार व्यवस्थित होत नाही. जर सासू आपल्या मुलाला सुनेबरोबर पाहू शकत नाही तर गावोगावी जाऊन त्याच्यासाठी मुली का शोधत असते? त्याचं लग्न का करते? मूल झाल्यानंतर संगीताचा वेळ जास्तीत जास्त मुलांचं संगोपन आणि घरकाम करण्यात जात होता. तरीही रोजच नवऱ्याकडून कोणत्या ना कोणत्या कारणावरून तिला मारझोड होत होती. तिला माहित होतं आपल्या माहेरी वडील नाहीत, आपली सावत्र आई आहे आणि तिने देखील संगीताच्या लग्नाच्या वेळीच तिला सांगितले होते की आनंदाचे 2-4 दिवस माहेरी आली तरच माहेरचे दरवाजे तुझ्यासाठी उघडे असतील, नाहीतर माहेरी तुझ्यासाठी जागा नाही. संगीता भविष्याचा विचार करून सर्व त्रास सहन करत होती, परंतु तिचा आत्मविश्वास पूर्णपणे तुटून गेला होता. तिच्यामध्ये हिंमतच नव्हती की चुकीच्या गोष्टीविरुद्ध आवाज उठवावा. ती पूर्णपणे हताश झाली होती. अशातच एक दिवस संगीताला तिच्या माधुरी वहिनीचा फोन आला. नमस्कार ताई, तुमचा आवाज ऐकून असं वाटत आहे की तुम्ही खूप त्रासात आणि दुःखी आहात. त्यावर संगीता म्हणाली, नाही वहिनी, ठीक आहे मी. पण मधुराने संगीताच्या आवाजावरून तिला होणारा त्रास ओळखला होता, म्हणून मधुरा म्हणाली, ताई मला तुमची छोटी बहीण समजा. मग बहिणीच्या नात्याने तुम्हाला काही त्रास असेल तर मला सांगू शकता. मला शक्य झालं तर मी तुमच्यासाठी काही करू शकते. कारण माझ्या लग्नाच्या वेळी भाऊजी आणि तुमच्या सासूबाईंना तुमच्यावर अपशब्दाचा वापर करून ओरडताना मी स्वतः ऐकले होते. म्हणूनच मी स्वतः समोरून फोन करून तुमची चौकशी करते. त्यांचे तुमच्यासोबतचे वागणे आणि बोलणे पाहून मला असे वाटते की तुमच्या सासरची मंडळी तुम्हाला खूप त्रास देतात. जर खरंच तसं काही असेल तर तुम्ही निसंकोच होऊन मला सांगू शकता. जर तुमच्या बरोबर काही चुकीचं होत असेल आणि त्याविरुद्ध तुम्हाला आवाज उठवता येत नसेल तर तुम्ही मला सांगू शकता. तुम्ही असा विचार करू नका की तुमचे बाबा राहिले नाहीत आणि दादा वहिनी तुमची अडचण समजून तुमची जबाबदारी उचलणार नाहीत, असे काही नाही. आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. मधुराचे एवढे बोलणे ऐकताच संगीताचं मन भरून आलं. मग तिने लगेचच तिला 9 वर्षापासून होणारा नवऱ्याचा आणि सासूबाईंचा त्रास मधुराला सांगितला. काही दिवसानंतर संगीताच्या मोठ्या नंदेचे डोहाळे जेवण होते. तिला भेटवस्तू देण्यासाठी संध्याताईंनी संगीताला तिच्या आईची शेवटची आठवण म्हणजेच तिच्या आईच्या कानातले झुमके होते, ते झुमके सासूबाईंनी नंदेच्या डोहाळे जेवणाला भेटवस्तू म्हणून देण्यास सांगितले.
सासूबाई म्हणाल्या, आता सोनं तर खूप महाग आहे. सोन्याची कोणती वस्तू घ्यायची म्हटली तर 50-60 हजार रुपये खर्च होतील. तेव्हा संगीता म्हणाली, पण आई, हे झुमके माझ्या स्वर्गवासी आईची शेवटची निशाणी आहे. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या मुलाला सांगून नवीन झुमके बनवू शकता, नाहीतर आपल्या ऐपतीप्रमाणे कोणती दुसरी भेटवस्तू देऊ शकतो. पण सोन्याची नवीन वस्तू बनवायची नसेल किंवा दुसरी कोणती भेटवस्तू द्यायची नसेल तर तुमच्या जवळही कानातले झुमके, अंगठी, सोन्याची चैन, सोन्याचं कडं आहे, त्यातलं काहीतरी द्या. मला लग्नात घातलेले सर्व दागिने अगोदरच तुम्ही ताईंच्या लग्नात त्यांना दिले आहेत, त्यामुळे मी माझ्या आईची शेवटची निशाणी कधीच देणार नाही, असे संगीता हिंमत करून म्हणाली. तेव्हा सासूबाई नाराज होऊन संगीताचे सर्व बोलणे चुकीच्या पद्धतीने प्रदीपला सांगितले. तेव्हा प्रदीपला वाटले की आपल्या बायकोने आपल्या आईचा अपमान केला आहे, म्हणून तो संगीताला खूप काही ऐकवू लागला आणि तिच्यावर हात सुद्धा उचलला. एवढंच नाही तर प्रदीपने रागातच संगीताच्या दादाला फोन केला आणि म्हणाला, तुझ्या बहिणीला नीट समजव, ती एका दागिन्यासाठी घरामध्ये विनाकारण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रदीपचा फोन गेल्याबरोबर त्याच्याच दुसऱ्याच दिवशी संगीताचा दादा आणि वहिनी संगीताच्या घरी आले. तेव्हा संगीताची वहिनी मधुरा प्रदीपला म्हणते, भाऊजी, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देण्यासाठी आलो आहोत, पण आमचा हेतू असा अजिबात नाही. तुम्ही म्हणत आहात की ताई घरामध्ये वाद घालण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तुम्हाला संगीताताईंवर हात उचलण्याचा अधिकार नाही आहे. संगीताताई तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबांसाठी कोणती गोष्ट करत नाहीत. घरातील सर्वांच्या आवडीनिवडी, घरातील सर्वांचे कामे त्या एकट्या करतात. त्या बदल्यात त्या बिचाऱ्यांना काय मिळत आहे? फक्त तुमचे टोमणे. त्यांना ह्या घरात मोकळा श्वास सुद्धा घेता येत नाही. का? तर तुम्ही तुमच्या बायकोचं सुख तुमच्या आईच्या हातामध्ये गहाण ठेवलं आहे. तरीही ताईंनी आम्हाला कधीच काही सांगितलं नाही, पण मी जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी मला सगळं काही सांगितलं आहे. तुम्ही ताईसोबत कसे वागत आला आहात हे आता आम्हाला समजलं आहे. म्हणून मी आता तुम्हाला पहिले आणि शेवटचं सांगते, इथून पुढे कधी ताईंवर हात जरी उचलण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही तुमच्या विरुद्ध घरेलू हिंसा केली म्हणून तक्रार दाखल करू. आम्हाला आमच्या ताईंचा संसार मोडायचा नाही, पण तुम्ही लोक तुमची हद्द विसरलात तर ताईंसाठी आमच्या मनामध्ये आणि घरामध्ये जागा आहे. असा विचार करू नका की ताई बेवारस किंवा अनाथ आहेत. तिचा दादा आणि वहिनी तिच्या बरोबर आहेत. तुम्हाला संगीताताईंना बायकोचा अधिकार आणि त्यांचे ह्या घरातील अधिकार दोन्हीही द्यावेच लागतील. प्रत्येक नात्याचं स्वतःचं स्थान असतं हे तुम्हाला माहीत असायला हवं, पण जर जे माहीत नसेल तर ते आम्हाला माहीत करून द्यावं लागेल. ती वेळ येऊ देऊ नका, त्यातच तुमचं भलं आहे, असे संगीताचे दादा आणि वहिनी प्रदीपला समजावून निघून गेले.
या घटनेनंतर प्रदीप आणि त्याची आई संध्याताईंना जाणीव झाली की संगीता बेवारस नाही आहे, त्यामुळे आपण तिच्याबरोबर आपल्याला जसं हवं तसं वागू शकत नाही. जर ही गोष्ट सगळ्यांना समजली तर समाजामध्ये आपल्याच घराची बदनामी होईल आणि आपल्या मुलीचं लग्न जमवताना आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. प्रदीपला सुद्धा आता समजून चुकले होते की आपण संगीता बरोबर असेच चुकीचे वागत राहिलो तर आपला संसार मोडू शकतो. म्हणून प्रदीप स्वतःवर कंट्रोल ठेवू लागला. आता तो बायकोवर हात उचलताना 100 वेळा विचार करत असायचा. जर मुलीला सासरी त्रास होत असेल तर माहेरच्या लोकांनी ढाल बनून तिच्या बरोबर उभं राहायला हवं, सासरच्या लोकांना समजवायला हवं, वेळ पडली तर कायद्याची मदत पण घ्यायला हवी आणि आपल्या मुलींना चुकीच्या विरुद्ध आवाज उठवायला नक्की शिकवा आणि त्यांना मदत हवी असेल किंवा तुमच्या पाठिंब्याची गरज असेल तर त्यासाठी स्वतःहून पुढे जा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथांसह. धन्यवाद.